पंढरपूर येथे होणाऱ्या पारायण सोहळ्यामध्ये सांगली जिल्ह्यातील मिरजेतील विठ्ठल मंदिर या ठिकाणच्या वारकरी यांना पारायण सोहळ्यामध्ये मान मिळाला आहे. जिल्ह्यातून पहिल्यांदा हा मान मिळाला आहे. एकोणीसशे पंधरापासून पारायण सोहळ्याला सुरुवात झाली. मिरजेतील प्रभाग क्रमांक वीसमधील पवार गल्ली येथे श्री विठ्ठल मंदिर आहे. त्या विठ्ठल मंदिरात असणाऱ्या दोनशे वारकऱ्यांना हा मान मिळाला आहे. येथील वारकरी यांनी सर्व ठिकाणी म्हणजे भारतातील सर्व तीर्थक्षेत्र येथे पारायण झाले, पण आता जे जगातील आणि महाराष्ट्रातील पवित्र तीर्थक्षेत्र पंढरपूर या ठिकाणी पारायण करण्याचा मान मिळाला असल्याने आज मिरजेतील विठ्ठल मंदिर येथून दोनशे वारकरी हे पारायण सोहळ्यासाठी निघाले आहेत.
एकोणीसशे पंधरा नंतर आपल्या मंदिरात पारायण सोहळ्याची जी परंपरा सुरू झाली, बाहेर पवित्र तीर्थाच्या ठिकाणी पहिलं पारायण आपलं नाशिकला झालं, त्यानंतर कौंडण्यपूरला झालं आणि त्यानंतर चार धामचा पंढरपूर पांडव आपल्या भगवंताजवळ संकल्प केला. चार धाम रंगनाथ, जगन्नाथ, द्वारकानाथ, बद्रीनाथ परिपूर्ण पारायण सोहळा झाला. भारतातल्या सर्व तीर्थांच्या ठिकाणी पवित्र असं एक मंदिर आपलं आहे की सर्व ठिकाणी पारायण सोहळ्याने दर्शन झालेले दोनशे लोकांचं जवळजवळ कार्यभाग आपल्या मंदिरनं पार पाडलेला आहे. आणि आता संकल्पपूर्ती सोहळा म्हणून ती ब आपल्या पंढरी जगा जगातलं जे पवित्र तीर्थ आहे ते पंढर पंढरपूर आहे. त्या पंढरपूरच्या मंदिरात आपल्याला पारायण सोहळ्याचा पवित्र मान मिळालेला आहे आणि सांगली कोल्हापूर जिल्ह्यात बहुतेक प्रथमच आपल्याला हा मान मिळालेला आहे. आणि आपल्याला मान मिळण्यासाठी ज्यांनी आपल्या पाठीशी उभे राहिले, समर्थ साथ दिले ते हरिभक्तपरायण प्रसाद महाराज बडवे, हौसेकर महाराज आणि तिथले आमदार परिचारक महाराज यांच्या सर्वांच्या सहकार्यानं आपला पारायण सोहळा आज इथं प्रस्थान होणार आहे आपल्या मंदिरातून दीड वाजता. आणि उद्यापासून आठ दिवस भव्य आणि दिव्य स धमाकात पारायण सोहळा पंढरपुरात होणार आहे. तरी सर्वांना लाभ घेण्याची एक विनंती करत आहे. प्रस्थान श्री नदिवेश विठ्ठल मंदिर इथून होणार आहे दुपारी दीड वाजता.